नमस्कार, मी संतोष गायकवाड. मित्रांनो, दर शनिवारी आज वसई न्यूज नेटवर्क आपल्यासाठी घेऊन येत आहे हल्ला बोल. हे एक विशेष सदर आहे. गेली चार दशकं ज्यांनी पत्रकारितेमध्ये वसई विरार नव्हे तर पालघर जिल्ह्याला परिचित असं नाव आहे ते म्हणजे श्री दीपक मोहिते. वसई न्यूज नेटवर्क नाईन्टीनचे ते संपादकीय सल्लागार आहे. त्यांचं हे सदर आम्ही दर शनिवारी आपल्यासाठी घेऊन येत आहोत. तर मित्रांनो, पाहूया आजचा हल्ला बोल. मित्रांनो, वर्षानंतरही परिस्थितीत कोणताही बदल झाला नाही, एरे माझ्या मागल्या असं सुरू आहे. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की लोकसभा लोकसभा निवडणूक होऊन आता सव्वा वर्ष तर विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून वर्षाचा कालावधी पूर्ण होत आला आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल हा चार जून दोन हजार चोवीस तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुका ह्या चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी लागला. या वर्षभराच्या काळामध्ये लोकांच्या आशा अपेक्षा पूर्ण होऊ शकल्या का, हा खरा तर प्रश्नच आहे. त्यांच्या दैनंदिन जीवनात भेडसावणारे प्रश्न मार्गी लागले का, त्यांना दिलासा मिळालाय? या तिन्ही प्रश्नांची उत्तरं नकारार्थीच मिळतील. नव्याने निवडून आलेले खासदार व आमदार यांचे सध्या केवळ इव्हेंट सुरू आहेत. डहाणूचे आमदार कॉम्रेड विनोद निकोले व विक्रमगडचे हरिश्चंद्र भोये हे दोन आमदार वगळता इतर चार आमदारांची पाटी कोरीच असल्याचं अनुभवायला मिळालं. मागण्याची निवेदनं देणं, संबंधित मंत्री व सनदी अधिकाऱ्यांची भेट घेऊन चर्चा करणं, या व अशा इव्हेंटचे फोटो व व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल करणं इत्यादी उत्सवाला अक्षरशः ऊत आला आहे. तर दुसरीकडे सध्या महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी हौशे नवशे गवशे इच्छुक उमेदवार सध्या नको ते उपद्व्याप करण्यात मग्न आहेत. रस्त्याची कामं सुरू असताना कॅमेरा समोर दाखवत तोंड दाखवत उभे राहणे, आयुक्तांची भेट घेऊन चर्चा करणं व समाज माध्यमावर सत्ताधारी व विरोधकांचे एकमेकावर चिखलफेक करणं व विकास कामांचे श्रेय लादण्यासाठी घेण्यासाठी एकमेकांच्या अगदी बोकांडी बसणं, या माध्यमातून पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचं लक्ष आपल्याकडे जावं व आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी हा सारा अट्टाहास सुरू आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी सध्या इतर पक्षाचे कार्यकर्ते फोडण्यात धन्यता मानत आहे. दर दोन दिवसांना पक्षात प्रवेश करणाऱ्यांच्या गळ्यात पक्षाचे दुपट्टे घालण्याचे व्हिडिओ पाहून जिल्हावासियांना अक्षरशः वीट आला आहे. गेल्या वर्ष व सव्वा वर्षात आपण लोकांची किती कामं केली, जिल्हा व तालुक्यांची किती विकास कामं केली याचा लेखाजोखा कोणीही मांडायला तयार नाही. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हे मान्य केले तर ते मान्य केले. मुख्यमंत्र्यांनी अमुक रकमेचा निधी मंजूर केला व मुख्यमंत्र्यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना आदेश दिले, हे सतत सुरू असलेलं पालुपद पाहून व ऐकून जिल्हावासीय त्रासून गेलेले आहेत.
पालघर जिल्ह्याचं दुर्दैव असं की रस्ते, उड्डाणपुलं, राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक कोंडी इत्यादी केंद्रीय स्तरावरील प्रश्नासंदर्भात जिल्ह्याचे खासदार मूग गिळून बसले आहेत, तर आमदार मंडळी व विरोधक हे दोघे एकमेकांच्या उकाळ्या पाकाळ्या काढण्यात मग्न आहेत. एकंदरीत काय ही परिस्थिती लक्षात घेता जिल्हावासियांची अवस्था आज आगीतून फुफाट्यात आलो की काय अशी झाली आहे. मित्रांनो, वसई पालघर तालुक्यातील अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था पाहता आपण आजही अश्मयुगात राहत असल्याचा भास होतोय. वास्तविक आपल्या कारकिर्दीला एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर लोकसेवक अशी ओळख असलेले खासदार व आमदारांनी लोकांसमोर आपण केलेल्या कार्याचा अहवाल मांडायला हवा, पण तसा तो मांडला जात नाही, कारण गेल्या वर्षभरात नजरेत भरेल असे एकही काम जिल्ह्यात झालेलं नाही. फक्त फोडाफोडीचं राजकारण, फसवे जनता दरबार भरवणं व सोशल मीडियाचा, समाज माध्यमाचा स्वैर वापर करत प्रसिद्धीत राहायचं असे तीन उपक्रम राबवण्यात या लोकांनी धन्यता मानली आहे. पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांना लोकांची तमा नव्हती, कामं होत नव्हती, म्हणून त्यांनी परिवर्तन घडवून आणलं. पण परिस्थितीत कोणता बदल झाला नाही, त्यामुळे आज जिल्हावासियांची अवस्था भीक नको पण कुत्र्यावर अशी झाली आहे. ज्या मतदारांनी अगोदरच्या लोकप्रतिनिधींना धूळ चारली व तुम्हाला डोक्यावर घेतलं, ते मतदार तुम्हालाही पायाखाली घेऊ शकतात याची जाणीव विद्यमान लोकप्रतिनिधी ठेवायला हवी. आजचा हल्लाबोल तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.